नमस्कार, मी डॉ.भागवत ढोले व माझ्यासोबत आज जो चिमुकला बसलाय तो माझा भाचा चिरंजीव अद्वैत सस्ते. आज या ठिकाणी आम्ही दोघंसुद्धा आपल्यासमोर एक छोटासा व्हिडिओ एक करणार आहे. तो व्हिडिओ असा आहे की जे नवीन विद्यार्थी, बिगनर विद्यार्थी जे गाण्याचा आणि हार्मोनियमचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा खास करून व्हिडिओ आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये काही वारकरी भजन गाणारे सुद्धा लोक आहेत, ते सुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून आजकाल भजन शिकण्याचा प्रयत्न करतायत. काल परवा एक आजोबा माझ्याकडे आले सातारा साईडचे गाणं शिकण्यासाठी. तर 2-3 भजन ते छान उत्कृष्टपणे वाजवत होते. तर त्यांना मी विचारलं की बाबा तुम्ही कोणाकडे शिकला, तर त्यांनी मला सांगितलं की मी कुणाकडे शिकलो नाही, पण यूट्यूबच्या माध्यमातून मला जे काही येतंय ते यूट्यूबच्या माध्यमातून मी केलं आहे. तर त्यांच्याकडनं मला प्रोत्साहन मिळालं की अरे आपल्याकडे सगळ्या गोष्टी असताना आपण व्हिडिओ का करत नाही किंवा का व्हिडिओ टाकत नाही यूट्यूबला. तर एक छोटासा प्रयत्न आहे, आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. एक छोटासा प्रयत्न करतोय. हार्मोनियमची माहिती सुरुवातीला सांगतो मी, त्याचबरोबर काही प्रारंभिकचे जे अलंकार आहेत ते अलंकार मी आपणासमोर गाऊन सादर करतोय. हार्मोनियममध्ये 3 सप्तक असतात, एक मंद्र सप्तक, मध्य सप्तक आणि तार सप्तक. एका सप्तकामध्ये 12 स्वर असतात. 12 स्वर कुठले? शुद्ध स्वर 7 असतात, 4 स्वर कोमल असतात आणि एक स्वर तीव्र असतो. शुद्ध स्वर सारे गम पदनी, 4 स्वर कोमल रे ग धनी आणि एक स्वर तीव्र तो म्हणजे म. सुरुवातीला पहिला अलंकार मी आणि अद्वैत आपल्या समोर सादर करतोय. पहिला अलंकार सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. याला आपण आकारामध्ये सुद्धा म्हणू शकतो. आ तो थोडा स्पीड त्याची वाढवली की तो असा म्हणायचा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा आ.
सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे आ सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. हा पहिला अलंकार. या अलंकाराने आपले जे वोकल कॉर्ड असतात त्या वोकल कॉर्डची प्रॅक्टिस होऊन होऊन आवाज फिरायला लागतो. जसा पाहिजे तसा आवाज आपण मोल्ड करू शकतो. आणि जो प्राथमिक जो अलंकार आहे सारेगम पधनिसा, याची खूपदा 1000 वेळा त्याची प्रॅक्टिस झाली पाहिजे. सुरात एकदा, अलंकारात एकदा, आकारात एकदा, अशा पद्धतीने तो अलंकार झाल्यानंतर दुसरा अलंकार डबल टॅपचा सा सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा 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 रे रे ग ग म म प प ध ध सा सा नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा. आता 3 नंबरचा अलंकार सा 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 रे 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 ग ग ग म म म प प प ध ध ध नि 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 सा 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 नि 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 ध ध ध प प प म म म ग ग ग रे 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 सा सा सा. फोर्थ वन सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. फिफ्थ वन सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नी ध प नी ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा. Six one. सा रे ग म प रे ग म प ध ग म प ध नी म प ध नी सा सा नी ध प म नी ध प म ग ध प म ग रे प म ग रे सा. नेक्स्ट. सा रे ग म प ध रे ग म प ध नी ग म प ध नी सा सा नी ध प म ग नी ध प म ग रे ध प म ग रे सा. Last one. सा रे ग म प ध नी रे ग म प ध नी सा सा नी ध प म ग रे नी ध प म ग रे सा. या पद्धतीने असेच अलंकार दुसऱ्या भागात सुद्धा आपण राहिलेले अलंकार दुसऱ्या भागात करणार आहोत. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.